हा व्हिडिओ बघून तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की इथं काय झाले. तर जय श्रीराम मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं मात्रेवाडीत लग्न वरात सोहळ्याचा कार्यक्रम. सगळ्यात पहिल्यांदा गाडीची हवा चेक केली आणि डिझेल टाकून घेतलं. वेळ ना घालवता डिझेल टाकून घेतलं आणि गेलो आपल्या कार्यक्रमासाठी. सकाळी हौसून बसलो वर, आमासनी काय मध्ये एवढं ऊन लागते, तर खाली जायचं होतं पण खालची काय बसूनच देत नव्हती ती.
आम्हासनी
रात्री वरात वाजवून आलेलो, झोप काय पूर्ण झाली नाही म्हणून भाऊवरच झोपला, कारण कटाळच तेवढा आलेलो. थोड्याच वेळानं आलो सांगितलेलं लोकेशनवर, बघतोय तर इथं बग्गीचं पण नियोजन लावून ठेवलेलं.
बघ
मग काय इकडं आलेलं की वराड चाललं होतं की यांचं गाठी बिटी वराड घेऊन चाललं होतं, तर तर कळालं की इथं अजून एक बेंच होता. आपल्याला होती गडबड म्हणून म्हणली ती चला लवकर जायचंय. परत आलं मनपा, तिथे जेवणाची पण सोय केलेली, जेवण बिवून घेतलं. मग गेलो की मग केळवाना नाही. आता लग्नाचं पण काम झालं होतं, रात्री वरात होती, त्याचा पण घेतला की सेटअप लावून. तोपर्यंत दोघांनी इकडे यांची केली की एंट्री, मग परत केली की वरातीला सुरुवात. येऊ तर भाऊ इकडे एकटाच नाचत होता बघा. कोण कुठं नाचतेलं कळतच नव्हतं, खाली पण नाचते ती आणि वर पण नाचते ती. इकडे या गँगनं नुसता धुळवाच उडवून टाकला.
आपल्याला.
तोंडात जात्या तरी पण भाऊनं काय नाचायचं सोडलं नाही. वरातीचं काम झालं आणि घरी जाताना आपल्या गाडीनं रस्त्याचंच काम काढलं. मग काय आपल्या मालकानेच प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि गेलो घरी.